महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या शुभ हस्ते शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित Saint Lawrence High School, Wagle Estate, Thane येथे प्रभाग क्रमांक 18मधील इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. महाराष्ट्र सरकार तुमच्यासाठी उत्तम शैक्षणिक सुविधा आणि शिष्यवृत्ती देण्यास कटिबद्ध आहे. सतत शिकण्याची, जाणून घेण्याची आणि प्रयत्न करण्याची वृत्ती ठेवा. मुलांनो, तुमचा प्रवास आता सुरू आहे आणि तुम्हाला जगभरात अनेक संधी मिळतील. त्या संधीचं सोनं करा. आपल्या संवादातून शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेबांनी विद्यार्थ्यांचे मनोबल उंचवले. 10वी आणि 12वीमध्ये विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण असा हा टप्पा असतो. 10वी आणि 12वी म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण असा टप्पा असतो. या टप्प्यात त्यांचं भविष्य ठरत असते. प्रत्येक छोट्या कामाचं कौतुक केलं तर त्या हातातून मोठे काम घडते. त्यामुळेच आजची ही युवा पिढी भविष्यात मोठे कार्य करणार आहे. परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी बोलताना हा महत्त्वपूर्ण मुद्दा मांडला आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी भरघोस यश संपादन केलं आहे. संकल्प प्रतिष्ठान कायमच विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असते. चांगल्या कामाला वाव करून कौतुक करणं आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं हे आपले कर्तव्यच आहे, असं मत आमदार फाटक साहेबांनी व्यक्त केलं आहे. तर या कार्यक्रमाच्या सोहळ्यास माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक बेतकर, संजय भोसले, अभिजित पांचाळ, सीमा आवटी, डॉक्टर जितेंद्र वाघ, माजी नगरसेविका नम्रता फाटक, सुखदा मोरे, विजय पडवळ, सुरेश दाते तसेच असंख्य विद्यार्थी आणि पालक, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षांची परंपरा आहे. 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण आणि मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान सोहळा संपन्न केला जातो. या कार्यक्रमाला माननीय सरनाईक साहेब, माननीय फाटक साहेब आणि स्थानिक सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मला वाटतं की अतिशय कष्टपूर्वक जे विद्यार्थी अभ्यास करतात, मेरिटमध्ये येतात, त्यांचं अभिनंदन, कौतुक अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने होत असतं आणि त्याच्यातनं प्रेरणा घेऊन इतर पण विद्यार्थी त्यांचं अनुकरण करण्याच्यासाठी सिद्ध होतात आणि म्हणून या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक ग्रामपंचायतींनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी द्यायला घेतलेला आहे. काही ग्रामपंचायतींनी मग जे आपले पालक आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदच्या शाळेत प्रवेश देतील, त्यांचं घरपट्टी, पाणीपट्टी सूट देण्याचा निर्णय केलेला आहे. त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आपण जर बघितलं असेल तर शासनाच्या वतीने अनेक चांगल्या योजना शालेय शिक्षण विभाग, राज्य आणि केंद्र सरकारच्या विभागा माध्यमातून राबवले जातात. त्याची प्रसिद्धी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.
आणि अनेक गुणवत्तापूर्ण आमचे शिक्षक बंधू भगिनी पण आहेत, जे समर्पित पद्धतीने त्या ठिकाणी ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न करतात.
जयश्रीताई फाटक आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून आमचे रवी आणि जयश्रीताई हा उपक्रम राबवत आहेत. आम्ही सोबत नगरसेवक म्हणून काम करत होतो आणि त्या दरम्यान गेल्या 25-27 वर्षापासून ह्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करतात. अभिनंदनाची ही गोष्ट आहे की आता आम्ही मंत्रिपदावर राहत असताना सुद्धा यातील ज्यावेळेस आम्ही सत्कार केलेले विद्यार्थी आता प्रशासकीय अधिकारी आहेत, काही IRS झालेले आहेत, IPS झालेले आहेत आणि काही अधिकारी म्हणून काम करत असताना जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. त्यामुळे या अशा ह्या सत्काराच्या कार्यक्रमाचं महत्त्व अशा वेळेस कळतं की त्यावेळेस आम्ही त्यांचा सत्कार केला म्हणून ते आता उच्च पदावर आहेत. त्यामुळे आमचे जे दादा भुसे आहेत शिक्षण मंत्री, ते आज या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्याबद्दल ठाणेकर आमदार म्हणून मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम दरवर्षीप्रमाणे आम्ही या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रभाग क्रमांक 18च्या वतीने शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. आणि दरवर्षी आम्ही आपले ह्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री जे असतील ते दरवर्षी या मंडळा कार्यक्रमासाठी येत असतात. यंदा आमचे शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत आणि आमचे ठाण्याचे दुसरे मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी पण आज दोघांनी येऊन इथे ह्या सर्व मुलांचा सत्कार केल्याबद्दल आणि त्यांना शाबासकी दिल्याबद्दल त्यांचा दोघांचं पहिलं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण इथे या ठाणे शहरामध्ये ज्या गोष्टीच्या कार्यक्रमातून कार्यक्रम करत त्यांचे आशीर्वाद तर आहेतच आपल्याला, पण आपण सगळे कार्यक्रम करत असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही प्रथा सुरुवात केली होती. त्या सुरुवातीला आपण कायमस्वरूपी दिघे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम उपक्रम चालू ठेवला आहे.